नमस्कार, गारवा मशीनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी उभा आहे झवेरी बाजारमध्ये. सराफ व्यवसायासाठी मुंबईतच नाही तर महाराष्ट्रात हे अत्यंत प्रसिद्ध असं ठिकाण आहे. या ठिकाणी अत्यंत कमी जागेत म्हणजे हार्डली एक 60-70 स्क्वेअर फीटमध्ये आपले एक व्यावसायिक आहेत, त्यांनी आपल्या गारवाचं 3 HPचं मशीन घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे. इतक्या कमी जागेत रसवंती व्यवसाय आणि तो पण जास्त चालणारा रसवंती व्यवसाय चालू करायचा असेल तर फार अवघड गोष्ट जाते, कारण मोठे मशीन्स किंवा जे ओपन टाईपची मशीन असतात त्यामध्ये रिस्क खूप होऊन जाते, कारण कमी जागा असते त्यामुळे. तर अशा पद्धतीचे जे पॅक मशीन असतात तुम्ही बघू शकता, फक्त एवढ्या जागेत त्यांचा व्यवसाय पूर्ण होत आहे. मागे उसाला स्टोरेज आहे, त्याचबरोबर ग्लास किंवा बाकीच्या गोष्टीसाठी ऊस साफ करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. फक्त एवढ्याशा जागेमध्ये त्यांचा व्यवसाय चालू होत आहे. जो काही कचरा असतो तो ह्या खालच्या डस्टबिनमध्ये स्टोअर होतो आणि तो वेळोवेळी काढला की तुम्हाला पूर्ण दिवसभरासाठीचं स्टोरेज कायम तिथे उपलब्ध राहतं. हे मशीन आहे, इथे सिंगल टाईपचं मशीन, एकदाच ऊस टाकला की पूर्ण भुगा होऊन डायरेक्ट आपल्याला चांगला आणि शुद्ध ताजा घट्ट रस भेटतो. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण सुद्धा व्यवसाय चालू करू शकता. आपल्या शहरामध्ये, गावामध्ये जी मोक्याची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी अगदी छोटी जरी जागा भेटली तरी सुद्धा आपण त्या जागेवर अशा पद्धतीचे मशीन्स टाकून व्यवसाय चालू करू शकता. फक्त एक करायचं, आकर्षक सजावट करायची, थोडंसं मार्केटिंग करायचं आणि त्याचबरोबर शुद्ध ताजा रस द्यायचा, त्यासाठीचे असे चांगले मशीन्स हे करायचे, स्वच्छता ठेवायची. आजूबाजूला कुठे तुम्ही बघू शकता जास्त माशा किंवा घाण काही दिसणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही जर व्यवसाय चालू केला, अशा पद्धतीने चालू केला तर हा व्यवसाय हमखास यशस्वी होतो. तर तुम्हालाही जर या उन्हाळ्यात हा व्यवसाय चालू करायचा असेल तर गारवा मशीनशी संपर्क करा. मशीन्स आपले तयार आहेत, तुम्ही फक्त एक कॉल करून बुक करण्याची उशीर आहे की आपण लगेच आपला व्यवसाय चालू करू शकाल. स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉल करा. गारवा मशीन्स पुणे, भारतातील सर्वोत्तम रसवंती मशीनचे उत्पादक आम्ही आहोत आणि तुम्ही सुद्धा हे बघू शकता, आपल्या फॅक्टरीला भेट देऊ शकता आणि आपले जे काही मॉडेल्स आहेत अगदी अर्धा HP पासून 3 HP मोठे मॉडेल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ते सगळे मॉडेल आपण घेऊन आपल्या सोयीनुसार जे मॉडेल हवं आहे ते बघून आपला व्यवसाय चालू करू शकता. आजच गारवा मशीनशी संपर्क करा आणि आपला व्यवसाय चालू करा. धन्यवाद.